वाव, हे असे तुम्हाला दोनशे रुपयात असे T-Shirt मिळणार. आपण बघू शकतो की किती छान छान आहेत हे T-Shirt, तुम्हाला असे दोनशे रुपयात मिळणार आहेत. वाव, हे बघा,
ये एम पी शर्ट है, ये फॉर्मल और कैजुअल दोनों में आप वेयर कर सकते हैं इसको।
वेअर कर सकते, ये भी बहुत अच्छा है.
ये भी है।
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे भाईंदरला. भाईंदर ईस्ट मार्केट मी आज फिरते आणि मला भाईंदर ईस्टमध्ये खूप सुंदर असं western कपड्यांचं दुकान दिसलेलं आहे, ज्यांच्याकडे तुम्हाला western कपडे सगळे मिळतात, जसं की टॉप पासून, वन पीस पासून, स्कर्ट पासून, डेनिम पासून, डेनिमचे कपडे सगळं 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 तुम्हाला एकाच दुकानात मिळतं. तर हे सगळं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे येण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी यायचंय भाईंदर ईस्टला. भाईंदर ईस्टला आलात की तुम्हाला गायत्री नगरमध्ये यायचंय. गायत्री नगरमध्ये Talav Road आहे. Talav रोडला दीपक अपार्टमेंट ही खूप मोठी बिल्डिंग आहे. दीपक अपार्टमेंटमध्ये Leela Collection हे शॉप आहे. शॉप नंबर चार, शॉप नंबर चार दीपक Leela Collection असं या दुकानाचं नाव आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं कमालीचं सुंदर कलेक्शन बघूया. चला, तर आता Leela Collection मध्ये आलेली आहे आणि प्रतीक आहे. मला प्रतीकाच ह्या दुकानातलं सगळं कलेक्शन दाखवणार आहे. प्रतीक, खूप खूप स्वागत तुझं lokmat sakhiमध्ये. काय काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय व्हरायटी तुझ्याकडे आम्हाला दाखव.
T-Shirt में मिल जाएगी, Tops में है, वन पीस वगैरह है, बॉटम्स में है।
काय काय आहे तुझे? T-Shirt आहेत का? टी शर्टची काय प्राइस आहे?
हाँ, T-Shirt में मिल जाएंगे टू फिफ्टी, टू हंड्रेड, हाँ थ्री फिफ्टी में भी है ऐसे।
दोनशे रुपये. वाव, हे असे तुम्हाला दोनशे रुपयात असे T-Shirt मिळणार. आपण बघू शकतो की किती छान छान आहेत हे T-Shirt तुम्हाला असे दोनशे रुपयात मिळणार आहेत. हे सगळे T-Shirt, हे T-Shirt मध्ये खूप जास्त व्हरायटी यांच्याकडे.
ये देखो, फिर ऐसे में भी है अलग अलग।
ही दोनशेला तुम्हाला T-Shirt मिळणार आहेत. हे बघा, असे लॉंग स्लीव्हचे हवे असतील तर लॉंग स्लीव्ह पण मिळणार आहे आणि मस्त कपडा आहे, घरात घालण्यासाठी, बाहेर कुठेतरी घालून जाण्यासाठी सुद्धा हे खूप छान आहेत.
ये देखो, ऐसे में भी ऐसे
हे सगळे दोनशे रुपयाला आहेत. आणि हे कितीला आहे?
सब back print same two hundred.
दोनशे रुपये. आणि मस्त कपडा आहे, जाडसर.
Yes, ये वाइट्स में मिलेगा, थ्री डी प्रिंट आएगा पूरा, ये सब निकलेगा नहीं पूरा, थ्री डी प्रिंट है।
वाव. हम्म हम्म
कॉलर में चाहिए तो कॉलर में है,
कॉलर मध्ये पण आहे का? मुलांचे पण मिळतात का तुझ्याकडे?
नहीं गर्ल्स, ओनली girls.
फक्त मुलींचे का? हे बघ, हे खूप सुंदर T-Shirt आहे, क्रॉप T-Shirt. Wow, हे क्रॉप टॉप आहेत सगळे, बरोबर?
Three D print, yes
हे क्रॉप टॉपची काय किंमत आहे म्हणाला? दोनशे.
yes,
खूप जास्त व्हरायटी त्याच्याकडे टॉपची, हे सगळी व्हरायटी.
ये है इधर देखो।
आणि हे टॉम अँड जेरी मधलं दाखव जरा. Tom and Jerry cartoon prints मध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
हम्म सेम टू हंड्रेड.
हे कितीला आहे? दोनशे. वा.
मैं फिर ओवर साइज बैगी में चाहिए तो ओवर साइज बैगी में मिल जाएगी आपको।
हम्म.
सब बैक प्रिंट आएगा पूरा,
वाव, हे फुल स्लीव्हचं म्हणजे पूर्ण मोठं T-Shirt आहे ना?
over size, over size baggy T shirts
over. Okay, ह्याची काय प्राइस?
two fifty है, टू हंड्रेड, टू fifty
दोनशे पण दोनशे पर्यंत देणार. वाव वाव, खूप सुंदर आहे T-Shirt.
baggy T shirts.
T शर्टची खूप जास्त सुंदर व्हरायटी आहे.
ये देखो, all over print, beach wear में भी वेयर करने के लिए।
वाव, किती सुंदर आहे. पिंक पॅन्थर आहे ना हा?
हम्म
असे खूप सुंदर सुंदर T-Shirt आहेत. ओव्हर साईज T-Shirt म्हणतात तसे हे T-Shirt आहेत.
कार्टून प्रिंट्समध्ये. वाव.
इसमें भी क्या वैरायटी आते रहते हैं। देखो ये कलेक्शन है, आज सुबह में ही आए ये इसमें।
हां,
इसमें भी और वैरायटी चाहिए तो हमको अलग अलग आते रहते हैं, अपडेट होते रहते हैं। ये देखो
टी शर्टचीच एवढी व्हरायटी आहे ना तुझ्याकडे की अजून भरपूर सारी खूप व्हरायटी बघायची आपल्याला. पण टी शर्टचीच बघा किती सारी व्हरायटी आहे, किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
वही टू फिफ्टी आएगा।
Two fifty.
Yes, इसमें है, फिर ये पांडा प्रिंट में है।
हे दाखव एक कार्टून टेडीमध्ये आहे ना.
यस,
वाव,
देखो बैक पे चेक्स का पैटर्न आएगा,
अरे वा, किती सुंदर आहे हा. आणि कपडा मुळात खूप सुंदर आहे.
सॉफ्ट मटेरियल आएगा कॉटन में,
हो, मस्त कपडा आहे. वाव वाव कलेक्शन आहे एकदम.
बैक पे प्लेन आएगा।
वाव. अजून काय काय असे लॉंग स्लीव्हचे T-Shirt पण आहेत का?
ये ना स्वेट शर्ट है,
स्वेट शर्ट कितीला आहे?
थ्री फिफ्टी आएगा स्वेट शर्ट।
Three fifty. हे पण किती स्वस्त आहे, बघू शकतो की.
इसमें कलर ऑप्शन मिलेंगे। इसमें हुडी चाहिए तो हुडीज भी आते हैं ऐसे।
हुडी पण आहे.
यस, ऐसे
हुडी लॉंग मध्ये नाही आहे का तुझ्याकडे? हे
ओवर साइज में मिल जाता है, बट अभी फिलहाल है नहीं। जैसे हुडी चाहिए तो क्रॉप हुडीज में है।
आणि साईज काय आहे?
साइज आपको मिल जाएगा इसमें डबल एक्सएल तक एक्चुअली मिल जाते हैं अपने पास।
डबल एक्सेल पर्यंत. ओके.
ये देखो ऐसे में कलर ऑप्शन मिल जाएंगे, हुडी मिल जाएगी ऐसे में।
आणि ह्याची काय प्राइस आहे?
थ्री फिफ्टी है।
थ्री फिफ्टी ह्याची, याची three fifty.
Yes, same same three fifty three fifty के ज़्यादातर
याचबरोबर ह्यांच्याकडे अजून स्वेटर सुद्धा आहेत.
है ना। ऐसा पफर Jacket, ऐसे पफर Jacket वगैरह भी चाहिए तो मिल जाएंगे आपने, सिक्स हंड्रेड का ये।
सध्या हिवाळा सुरू आहे आणि बाहेर आपण बघू शकतो की किती थंडी आहे. हे कितीला आहे? सहाशे. आणि हे कितीला आहे स्वेटर?
हम्म ये भी सेम फाइव हंड्रेड तक आ जाएगा।
फाय हंड्रेड है ना.
इसमें भी आपको कलर ऑप्शन मिल जाएंगे। ये डेनिम शॉर्ट्स के ऊपर भी आप वेयर कर सकते हैं डायरेक्ट।
वाव. और आणि याचं तुम्ही वन पीस म्हणून पण घालू शकता. आता आपण इकडे येऊया वन पीस मध्ये वगैरे.
यस, वन पीस में चाहिए तो
आणि हा इथे एक सुंदर crop top, spaghetti top.
swaggy tops
आणि ह्याची काय प्राइस आहे?
थ्री फिफ्टी आएगा। इसमें Padded आएगा, विद पैडेड भी है, इसमें विदाउट पैडेड भी मिलेगा।
Three fifty. ओके.
ठीक है, डायरेक्ट आप पार्टी वेयर में वेयर कर सकते हैं आप, डेनिम स्कर्ट वगैरह पे, इस पे शॉर्ट्स पे।
हम्म हम्म
इसमें कलर ऑप्शन भी मिल जाएगा,
क्या बात आहे, काय सुंदर आहे. पण बघू शकतोय. जर तुम्हाला स्टाईल खूप आवडत असेल करायला आणि जर तुम्हाला फॅशन जर तुमच्यावर सूट होत असेल तर तुम्ही हे घेऊ शकता.
कलर ऑप्शन मिलेगा। यस,
त्याचबरोबर असं तुम्हाला वन पीस वगैरे सुद्धा खूप सुंदर सुंदर आहे.
वन पीस भी है पार्टी वेयर में। अभी क्रिसमस के हिसाब से क्या कलेक्शन थे,
हम्म वाव. हे वन पीस काय प्राइस आहे ह्याची?
फाइव हंड्रेड आएगा ये आपको।
पाचशे.
यस, एट हंड्रेड आएगा ये, पूरा ऑल ओवर प्रिंट में।
आणि हे कपडा किती मस्त आहे आपण बघू शकतो.
इसको क्रॉप भी कर सकते हैं आप,
हो का? असं ओढून आपण थोडं शॉर्ट पण करू शकतो.
हम्म शॉर्ट कर सकते हैं।
येस.
फिर ऐसे उलन में चाहिए तो है पार्टी वेयर
हो. आणि हे बघा किती सुंदर आहे रेड.
रेड में फाइव हंड्रेड आएगा ये भी।
याची काय प्राइस आहे? Five hundred.
Yes,
wow. आणि इथे एक ब्लॅक कलरचा खूप सुंदर आहे वेल्वेटमध्ये.
वेलवेट में आएगा।
हे बघा आपण बघू शकतो बघू शकतो की वेल्वेटमध्ये आणि खूप सुंदर सुंदर वन पीस आहेत.
हम्म चलेगा अभी
असे तुम्हाला जर वेगळे कलर ऑप्शन्स हवे असतील तर ते आहेत. आता मला ही पॅन्ट खूप आवडलेली आहे शॉर्ट.
शॉर्ट्स स्कर्ट है, स्कर्ट।
ही किती स्कर्ट आहे का हा?
हम्म
ओके.
बघू शकतो की किती सुंदर स्कर्ट आहे.
इसमें भी वैरायटी है, स्कर्ट्स में भी दिखा दो, कलर्स ऑप्शन मिल जाएंगे।
हम्म.
ये देखो, ये Korean skirt
wow, Korean skirt. काय प्राइस आहे याची?
फाइव हंड्रेड आएगा, five hundred Six hundred.
Five hundred. Wow, किती सुंदर स्कर्ट्स आहेत बघू शकतो आपण.
ये डेनिम स्कर्ट है, इसमें ये लॉन्ग है, इसमें शॉर्ट भी मिल जाएगा आपको सिक्स हंड्रेड का ये लॉन्ग वाला, ये लॉन्ग है सिक्स हंड्रेड और शॉर्ट लोगे वो फाइव हंड्रेड का है।
डेनिम स्कर्ट पण आहेत. काय प्राइस आहे याची? सहाशे. आणि याची लॉंगची काय आहे?
ये फाइव हंड्रेड आएगा। ये शिफॉन में आएगा, डबल डबल फैब्रिक में।
हम्म. ओके
इसमें भी क्या कलर ऑप्शन मिल जाएगी आपको।
ओके, हे पण ठेवून देऊया.
हाँ,
आणि याचबरोबर इथे वन पीसची खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे.
फिर Tops में मिल जाएगी ऐसे
टॉपमध्ये खूप जास्त व्हरायटी आहे. मला हा एक टॉप खूप आवडला आहे. दाखवता का हा? डेनिम आहे.
डेनिम ओवर साइज शर्ट आएगा डेनिम का, फाइव हंड्रेड आएगा ये.
काय प्राइस आहे याची? पाचशे.
हम्म फिर ऐसे इम्पोर्टेड में चाहिए तो इसमें आपको प्रिंट्स मिलेगी अलग अलग।
किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
ये एम पी शर्ट है, ये फॉर्मल और कैजुअल दोनों में आप वेयर कर सकते हैं इसे।
वाव, हे बघा, वेअर करू शकतो. ये भी बहुत अच्छा है.
ये भी है
काहीतरी वेगळं खूप सुंदर हटके जर तुम्हाला लुक करायचं असेल तर फॅन्सीमध्ये तुम्हाला हे असे शर्ट मिळणार आहेत.
फैंसी में आएगा।
त्याचबरोबर हा एक टॉप आहे माझ्या हातात जो ग्रीन कलरचा, तो पण खूप सुंदर आहे. पाचशेच्या रेंजमध्ये मिळतात ना हे सगळे टॉप.
हम्म फिर ये सब कोरियन स्टाइल टॉप है, ये सब थ्री फिफ्टी फोर फिफ्टी की रेंज में आएंगे।
हा कोरियन आहे,
नहीं वो रेगुलर है, ये कोरियन में आएंगे इस
ये रेग्युलर आहे. हम्म.
ऐसा क्रॉप में आएंगे, अच्छे डाउन शोल्डर में।
ये येस क्रॉशा.
हम्म
सो आपण बघू शकतो की हे किती सुंदर सुंदर आहेत आणि हे कोरियन Tops आहेत. तुम्हाला हे सगळे कोरियन Tops कितीच्या रेंजमध्ये मिळतात?
Three fifty four fifty.
Three fifty four फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळतात हे सगळे.
हम्म इसमें भी और वैरायटी काफ़ी मिलते रहते हैं।
आपण खूप जास्त व्हरायटी यांच्याकडे. सो तुम्हाला जो टॉप आवडला त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती साईज हवी आहे, कोणता कलर हवा आहे आणि कोणती डिझाईन हवी ते तुम्ही सगळं त्यांना सांगितलं की ते तुम्हाला तसं दाखवतात. त्याचबरोबर हे वन पीस बघूयात आपण पुढे. ते मला वन आता आपण जर असं टॉप हवे असतील तुम्हाला थोडंसं कुर्ता टाईप तर तसे मिळणार आहे.
ये सब रेगुलर है वन पीस।
याची काय प्राइस आहे?
ये टू फिफ्टी आएगा, शॉर्ट कुर्ती से।
Short kurtis. So short kurtis सुद्धा अवेलेबल आहेत.
बॉटम में दिखा दो ना फिर।
हे काय वन पीस आहे का?
हम्म जाने दो, टू फिफ्टी है वो भी।
याची काय प्राइस आहे? हा पण टू फिफ्टी आहे.
हम्म
टू फिफ्टी आहे. सो आपण बघितलं तर किती सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस आहेत बघितलेले आहे.
बॉटम में दिखा दो फिर।
बॉटम में ना, एक मिनिट एक मिनिट, ये भी दिखाती थी ना पहिले.
हम्म हाँ, ये सब रेगुलर के हिसाब से है।
सो हे रेग्युलर जर तुम्हाला वन पीस हवा असेल ऑफिससाठी वगैरे, किती सुंदर आहे आपण बघू शकतो. काहीतरी वेगळं आणि शॉर्ट वगैरे नाही अजिबात, तुम्ही कम्फर्टेबल असाल असे ड्रेसेस आहे. आता आपण बॉटम वेअरमध्ये बघूया काय काय आहे.
हम्म
आता ह्या तुम्हाला अशा पँट्स हव्या असतील ना तर पॅन्टमध्ये भरपूर सारी व्हरायटी आहे.
हम्म ये कोरियन स्टाइल पैंट है, ये कैजुअल और फॉर्मल आप दोनों वेयर कर सकते हैं।
वेअर कर कौन से कौन से कलर है?
इसमें कलर्स मिल जाएंगे, छः सात कलर आते हैं, साइजेस मिलेंगे इसमें। इसमें ब्लैक है, ब्राउन है, इसका बेफिक्र क्वालिटी के लिए।
चेन वगैरह अच्छा आता है इसका. हम्म
ये देखो, इसमें ब्लैक कलर्स भी है, साइजेस मिलेगा फोर्टी तक, प्लस साइज भी अवेलेबल है अपने पास।
हम्म ये कितने साइज है?
ये तो ट्वेंटी सिक्स है, Twenty six है, इसमें फोर्टी तक मिलेगा, प्लस साइज भी अवेलेबल है।
Twenty six. बघू शकता आपण की किती सुंदर पॅन्ट आहे, कम्फर्टेबल आहे. ह्याच्यात स्ट्रेचेबल आहे क्या?
ये है, नहीं नहीं, ये नॉन स्ट्रेच कोरियन स्टाइल है ना।
हम्म
इसमें देखो ऐसा वाइन कलर भी है, वाइट कलर है, ब्लैक कलर है, ब्राउन कलर है।
हम्म हम्म वाव. आणि असे तुम्हाला थोडं जेगिन्स टाईप काही हवं असेल ना, योगा पॅन्ट वगैरे, तर तुम्हाला तशा पण मिळतील.
हम्म योगा पैंट,
आणि याचबरोबर ही खूप सुंदर आहे, स्ट्रेचेबल आहे, बेल बॉटम पॅन्ट.
बेल बॉटम पैंट है वो,
ह्याची काय किंमत आहे?
थ्री फिफ्टी आएगा।
हम्म छान आहे, मस्त आहे. थ्री फिफ्टीला तू थ्री फिफ्टी ना?
स्ट्रेचेबल आएगा, Three fifty.
Yes, three fifty.
फिर ऐसे बेल बॉटम में और भी वैरायटी है, ब्लैक में आपको चाहिए तो
हे का?
बेल बॉटम में
अच्छा, बेल बॉटममध्ये.
ये सब बेल बॉटम पैंट में वैरायटी मिलेगी. ये देखो इसमें बेल्ट आएगा, ये आप ऑफिस वेयर भी यूज़ कर सकते हैं, नॉर्मल भी यूज़ कर सकते हैं.
हम्म बेल्ट हा तुम्हाला मिळतो का प्रत्येक पॅन्टवर?
हाँ नहीं सब में नहीं, सब पैटर्न के ऊपर है.
आणि स्ट्रेचेबल बघा किती मस्त आहे.
स्ट्रेचेबल फुल पावर स्ट्रेच आएगा.
वाव, त्यामध्ये बॉटम वगैरे.
इसमें प्लेन भी है, फिर
त्याचबरोबर टॉप पण खूप वेगवेगळे आहेत. वरती आपण बघितलं तर हे सब टॉपची खूप सारी व्हरायटी आहे.
टॉप में है बहुत वैरायटी है अपने पास.
हे बघा, आपण त्यात आपल्याला टॉप दाखवतोय.
ये देखो साइज अपने पास डबल एक्सएल तक मिल जाएगा, एम से लेके डबल एक्सएल तक.
आणि साईज काय काय अवेलेबल आहे? डबल एक्स. हे पण सगळे थोडं टॉपची व्हरायटी दाखवता.
फिर ये सब, हाँ इसको आप ऐसे साइड से क्रॉप भी कर सकते हैं.
सो हे सगळे फॅन्सी. हा,
कलर ऑप्शन सब में मिलेंगे, वैरायटी और भी मिल जाएगी. वैरायटी काफ़ी और अपडेट होते रहते हैं, हर दो दिन में आते रहते हैं.
खूप सारी आहे. आणि आपण मागे एक जर बघितलं ना, पुढे आपण बाहेरनं पण तुमचं दुकान दाखवूया थोडंसं, तर तुम्हाला खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे जीन्स, टॉप आणि तुम्हाला वन पीसेस सुद्धा मिळणार आहेत.
हाँ हाँ दिखा.
याचबरोबर तुम्हाला अं, जर कॉडसेट हवे असतील हा तर तुम्हाला तसे मिळणार आहे.
हम्म ऐसे टू पीस वगैरह है, कॉट सेट में है,
हे पॅन्ट बघू शकतो आपण किती सुंदर आहेत.
सब रेगुलर.
ह्या सगळ्या पँट्स खूप सुंदर सुंदर पॅराशूट पॅन्ट आहे.
ये पैराशूट पैंट में
याचबरोबर ही खूप अशी कम्फर्टेबल, जर तुम्हाला ट्रॅव्हलिंगसाठी पॅन्ट हवी असेल ना तर ही एकदम स्ट्रेचेबल आणि मस्त, त्याला कप्पे वगैरे दिलेले आहेत, खिसे खूप छान आहेत.
कलर ऑप्शन मिलेगा. ये देखो इसमें,
अशी पॅन्ट आहे, खूप सुंदर पॅन्ट आहे, एकदम कम्फर्टेबल. याचबरोबर इथे वेगवेगळ्या पॅन्टचे प्रकार सुद्धा आहेत.
ये देखो टॉप में भी वैरायटी है.
याचबरोबर शर्ट वगैरे जर तुम्हाला असं काही ऑफिस वेअरसाठी किंवा रेग्युलर वेअरसाठी जर हवे असतील ना तर ते सुद्धा इथे आहेत.
हम्म कम है जो बात.
क्रॉप टॉपची खूप व्हरायटी इथे बघायला मिळते. याचबरोबर इथे टॉप बघू शकतो, टॉपमध्ये सुद्धा खूप जास्त व्हरायटी आहे.
फिर ये वही टॉप में भी है,
आणि वरती वन पीसेस तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या प्रकारचे. जीन्सची खूप छान छान व्हरायटी येते तुम्हाला
पार्टी वेयर टॉप भी है, देखा सकते हो, मैनिक्विन में भी ये सब आएगा.
इथे. का हे का हे लेफ्टला आपण बघितलं ना तर आपण लेफ्टला आपण बघू शकतो की किती टॉपची सुंदर व्हरायटी आहे.
हम्म
अं, खूप छान छान टॉप्स इथे आहेत. आणि याचबरोबर इथे आपण बघितलं तर राईट हँड साईडला इथे आपण जीन्सची व्हरायटी बघू शकतो.
इस साइड जीन्स में अंदर भी है और आपको वैरायटी दिखा देता हूँ.
हा, खूप सारी जीन्सची व्हरायटी आहे आणि खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे तुम्हाला jeans वगैरे इथे मिळणार आहेत. खूप सुंदर टॉप आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे आणि इकडचं कलेक्शन तुम्ही सुद्धा नक्की अनुभवा, इथे या, खरेदी करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.